नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
Rajesh Chaudhari. मित्रांनो, आपण आज या ठिकाणी आलो आहे जिथे पोळ्याची तयारी चालू आहे. श्रावण महिन्यात हा जो दुसरा एक चांगला सण आहे हिंदू धर्मामध्ये साजरा केला जातो तो म्हणजे पोळा, बैल पोळा. आता या बैल पोळ्यामध्ये लागणारं जे शेतकऱ्यांसाठी लागणारं जे साहित्य असेल ते या ठिकाणी तयार केलं जातं. आपण सावदा येथील जोगी यांच्या इथे आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता बैल पोळ्याची तयारी किती जोरात चालू आहे ती. आता या ठिकाणी जो कच्चा माल आहे आलेला, हा जो कच्चा माल आहे म्हणजे जे दोर तयार होतं किंवा जो दोरखंड तयार होतो आपण जे म्हणू, त्याच्यासाठी लागणारा हा कच्चा माल आहे आणि तो कच्चा मालचा वापर करून आपण इथे बघू शकता. आपलं नाव?
माझं नाव प्रवीण हेमराजनाथ जोगी.
बरं, आता आपण या ठिकाणी जो व्यवसाय करताय पोळ्यासाठी लागणारे जे दोरांचे प्रकार किंवा काय घुंगरांचे प्रकार वगैरे आहे, तर हा जो व्यवसाय तुम्ही करताय किती वर्षापासून?
सर, आमची जवळजवळ या व्यवसायामध्ये पाचवी पिढी आहे.
बरं.
या उद्योगामध्ये आमची पाचवी पिढी आहे.
बरं.
आणि कसं आहे, मला असं वाटतं की आमच्या पंचक्रोशीमध्ये आम्हीच एकमेव असे आहोत की जे कच्च्या मालापासून पक्क्या मालाची निर्मिती करते.
बरं.
ठीक आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आणि दुसरा प्रश्न असा की तुम्हाला पोळ्यामध्ये पंचक्रोशीमध्ये खूप सारे दुकानं व्यावसायिक मिळून जातील, मात्र ते लोक जे असतात ते तयार मटेरियल घेत असतात, ते असं कच्च्या मालाचा पक्का माल बनवत नसत.
मिळून जातील, बरोबर. बरं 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 बरं. म्हणजे तुम्ही आता समजा या परिसरामध्ये आपल्या सावदा भागामध्ये एकमेव असे आहेत किंवा अजून काय असतील एक दोन जण की जे कच्च्या मालापासून पक्का माल बनवत आहे.
हां, हो हो हो, बरोबर. हो हो, बरोबर बरोबर
बरोबर. तर कच्चा माल समजा आता जो तुम्ही आणताय हा आता कसं झालं आहे की जसं यांत्रिक युग येत आहे याच्यामध्ये बैलजोडी हा प्रकार खूप कमी दिसतोय.
बरोबर
म्हणजे मला तरी वाटतं आता सावदा परिसरात किंवा गावाखेड्यांमध्येच दिसत आहे.
बरोबर,
तर मग तुम्हाला काय वाटतं की हा व्यवसाय अजून किती वर्ष पुढे चालेल किंवा कसं?
अगदी बरोबर. सर, आजपर्यंत तर मला असं वाटतं एक उद्योगाच्या निर्मितीच्या हिशोबाने मी आता जवळजवळ माझ्या जन्मापासून बघतोय, तर मला तरी वाटत की आम्हाला अजून काही तसं काही वाटलं तर नाही माझ्या हिशोबाने.
हम्म, हम्म. वाटलं नाही आहे म्हणजे हा व्यवसाय. बर.
आता दोन वर्ग करूयात आपण. एक वर्ग असा पकडूया की आपण एक होलसेल मार्केटिंगच्या हिशोबाने आणि राहिला प्रश्न रिटेलच्या हिशोबाने.
बरोबर. बरोबर.
तर रिटेलच्या हिशोबाने जर बघायला गेलो तर खरोखरच परिस्थिती खूप दैनंदिन आहे.
हम्म.
आपल्या भागामध्ये
ग्रामीण भागामध्ये
बैलजोड्यांचं आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्या परिसरामध्ये बैलजोड्यांचं प्रमाण खूप कमी प्रमाण झालेलं आहे.
कमी प्रमाण झालेलं आहे
त्याच्यामुळे साहजिकच आहे की आमच्या उद्योगाला होलसेलचा न बघता रिटेल जर उद्योग बघायला गेले तर खरोखर अडचणी आहे.
कुठेतरी. बर बर.
आणि होलसेलचा जर विचार केला आपण, समजा ठोक मार्केटिंगचा जर व्यवहार बघितला तर त्यासाठी खूप मोठे बनवायला आपल्याला मजूर वगैरे वर्ग लागतो आणि या आताच्या परिस्थितीमध्ये मजूर वर्ग मिळणं खूप मोठा प्रश्न आहे.
विचार केला. बरं. मजूर वगैरे लागतात. बरं बरं. खूप मोठा प्रश्न आहे. बरोबर.
म्हणजे जसं तुम्ही बोलता की शेतीमध्ये शेतकामासाठी आपल्याला मजूर वगैरे लागतो शोधणं, त्यात तसंच यातही आहे.
मजूर शोधणे. हां, बरोबर.
हे एक दोन व्यक्तीचं काम नाही, त्यामुळे इथेही खूप आम्हाला <clears throat> मजुरी अडचणी.
बरं बरं बरं. याच्यामध्ये घरातील किती व्यक्ती काम करताय समजा सर्व बहुतेक का?
हा सर, असा आहे की हा जो आमचा उद्योग आहे यासाठी संपूर्ण परिवार अविरात्र मेहनत करत असतो.
बरोबर. बरं बरं बरं.
म्हणजे आम्ही या
व्यवसायामध्ये सर्व मिळून.
व्यवसायाची आम्ही खूप आतुरतेनं वाट बघतो, कारण की वर्षातून एकदाच आम्हाला याचा म्हणजे एक मोबदला मिळत असतो आणि नफा मिळत असतो.
अच्छा, ह्या सणाची मिळत असतो. बरोबर.
तर साहजिकच आहे आम्हीही पक्का मटेरियल आणू शकतो, मात्र त्यामध्ये आपल्याला खूप कमी प्रमाणात नफा मिळत असतो.
बरं बरं बरं.
पण कसं आहे, आपले उद्योग हा आमचा
म्हणजे आपला तुमचा दैनंदिन किंवा वडिलोपार्जित हा जो व्यवसाय चालू आहे तो तुम्ही चालू ठेवायचा प्रयत्न करताय.
प्रयत्न तर आमचा नक्की तोच असेल, मात्र कसं आहे सर की मागणी वाढते त्या हिशोबानं आम्हीही ते करण्याचा प्रयत्न करत असतो.
चला, आपण आता मागे हे जो कच्चा माल आहे इथे यांनी आणलेला तो पक्का कसा तयार होतो ते थोडं जाणून घेऊ, बघून घेऊ. आता हा जो कच्चा माल आहे त्याचा हा पक्का माल कसा तयार होतो हे श्री जोगी आपल्याला सांगतील.
सर आपण बघू शकतो की हा मटेरियल जे आहे हे आम्ही एक मिनिट मला दाखवा,
हम्म, हम्म, हम्म.
हे याला सूत बोलताय, हे आपल्या कापसापासून तयार होत असतो. याला आपण हवा तो आकार देऊ शकतो आणि पाहिजे तसा जाड बारीक करू शकतो.
करू शकतो.
मग आपल्याला ज्या हिशोबानं पाहिजे त्या हिशोबानं आपल्याला करता येतो.
बरोबर.
जवळजवळ याची लांबी असते 100 मीटरच्या आसपास.
बरं बरं बरोबर.
आपल्याला जो हवा त्या साईजमध्ये आपण याला करू शकतो.
हां, त्या साईजमध्ये आपण बनवू शकतो.
आणि याला आधुनिक तंत्रज्ञानाचा आम्ही उपयोग करून घेतो.
बरं.
आधी सर आपण हे बघू शकता आमच्या समोर हे चरखे आहे.
अच्छा, हां. चरखे आहे. बरोबर बरोबर.
हा, हे आमचे पूर्व म्हणजे आधी जे कामं चालायचे ते यावरती चालायचे.
त्या चरख्यावरती चालायचे. बरोबर बरोबर.
याला खूप मोठा म्हणजे मेहनतीचं काम होतं हे सुरुवातीला.
मेहनतीचं काम होतं, म्हणजे हाताने करत होते तुम्ही.
आता बिलकुल हे हाताने का करत असतो आम्ही त्यावेळेला, तर आम्ही आता याच्यामध्ये बदल म्हणजे थोडं पुढे गेलं तंत्रज्ञान वापरलं तर आम्ही हे मोटरीचा वापर करत असतो.
बदल केलेला आहे. मोटरीचा वापर केला जातो आहे. ओके.
यामध्ये आपल्याला पाहिजे, यामध्ये आपल्याला जसा पाहिजे हवा तसा पीठ आपल्याला घेता येतो
हां, बरोबर बरोबर. ओके ओके ओके.
आणि पाहिजे ते साईज आपल्याला याच्यावरून करता येते.
ते साईज करता येते. बरोबर बरोबर.
लांबी रुंदी म्हणजे जसं करता येईल त्या हिशोबाने आपण करू शकतो.
जसं किती जाळ पाहिजे किंवा किती पदर पाहिजे त्याच्यामध्ये ते.
हो नक्की. आणि दुसरं बघू शकता
बरोबर.
हा फोन सावद्याला लागला.
यामध्ये विविध सारे कलर असतात.
बरोबर.
याला सूत बोलतो आपण.
बरं बरं सूत आहे.
सुतापासून हे मटेरियल तयार होत असतं.
बरं बरं बरोबर.
हा कच्चा मटेरियलचा पक्का झालेला आहे आणि त्याच्या पुढे ही चौथी स्टेप, म्हणजे चौथी स्टेप आहे.
हां हां हां. चौथी स्टेप आहे ही, बरोबर.
याला 4 वेळा हात लावावा लागतो, तेव्हा हा पुढे पूर्ण तयार होतो.
बरं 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 ओके. पूर्ण हा जो दोर आहे तो तयार होतो.
हा, आणि
बरं, पोळ्यासाठी काहीतरी एक तुम्ही आहे की दुसरं काही नाही पण महत्त्वाचा एक कोणता तरी दोर विकत घ्यायला पाहिजे.
बिलकुल नक्की सर, याचा महत्त्वाचा असा असतो की पोळ्याचा सण हा आपल्या शेतकरी बळीराजाचा खूप अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या सर्जा राजाचा अत्यंत महत्त्वाचा सण आपण मानत असतो.
हं, हं. बरोबर बरोबर बरोबर.
तर सर याच्यामध्ये असं असतो, बैलासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचा विषय असतो नाथ,
हं. हां, बरोबर.
याला बोलतात गेठा, आणि एक माथ्यावर असतो गोंडा.
कोणता देठा दाखवा बरं.
हा असतो गेठा, बघा
हा गेठा म्हणजे बैलाच्या गळ्यामध्ये घालायचा गेठा असतो हा.
बैलाच्या गळ्यामध्ये घालायचा गेठा असतो सर हा, याला महत्त्व असतो.
बरोबर.
याच्यानंतर नाकामध्ये लावायची नाथ आणि शिंगावरती आपला गोंडा, असे 3 प्रकारचा म्हणजे महत्त्वाच्या वस्तू आहे की या लागल्याशिवाय पोळा साजरा करता येत नाही, म्हणजे मानाचा असतो, त्यामुळे याला खूप मान असतो.
नाथ, अच्छा. गोंडा असतो. बरोबर, मानाचा असतो तो.
आणि मला असं वाटतं की हे घडवतो आम्ही तर आम्हाला खूप म्हणजे आनंद आहे आम्हाला त्या गोष्टीचा.
म्हणजे आनंद आहे त्या गोष्टीला. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
आणि राहिला आमचा 5व्या पिढीचा उद्योग आहे सर हा.
अच्छा अच्छा, अरे वा.
हो, म्हणजे आम्ही याच्या व्यतिरिक्तही बरेच असे काहीतरी वस्तू की ते आपण बनवू नाही शकत, ते आपण बाहेरून खरेदी करून घेतो व्यापारातून.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि वैशिष्ट्य याचं असं की आमच्या मालाला महाराष्ट्रभर मागणी आहे सर, या मालाला आपल्या महाराष्ट्रभर मागणी आहे.
वा रे वा, अच्छा अच्छा.
मात्र आम्ही रोज म्हणजे आम्हाला कारागीर इथं मिळत नाही कामासाठी, त्यामुळे आम्ही थोडं मागे आहे.
बरोबर. हां, ठीक आहे ठीक आहे, त्याच्या मागे नाही तर म्हणजे कसं, जर का कारागिरी मिळाले तर तुमचा हा व्यवसाय अजून पुढे वाढू शकतो.
मात्र आपण नक्की नक्की वाढवू शकतो.
म्हणजे या युगामध्ये सुद्धा तुम्ही या पद्धतीचं मेहनत घेऊन सगळ्या काही गोष्टी तयार करत आहे. खूप खूप आभार तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल. खानदेश दर्पणतर्फे आपल्याला या निमित्त पुढच्या तुमच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मी राजेश चौधरी सोबत प्रदीप कुलकर्णी, Khandesh Darpan 24x7.
काय वाटतं सर अजून काही?
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.